मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं.
महाराष्ट्रातील आपल्या शेतकरी बांधवांना वर्षाचे 365 दिवस आता दिवसा वीज मिळणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परळी वैजनाथ राज्यस्तरीय कृषी महोत्सव दरम्यान व्यासपीठावरून संबोधताना करत बळीराजाला मोठा दिलासा दिला आहे. महायुतीच्या सरकारकडून राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत येणाऱ्या 18 महिन्यांनंतर शेतकरी कृषी राजाला आता रात्रीच्या विजेऐवजी दिवसा वीज मिळणार असून शेतकऱ्यांची वीज बिल देखील माफ करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपस्थित महायुती सरकारच्या मान्यवरांच्या हस्ते रिमोटद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्यात आला. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून शेतकऱ्यांना विविध बाबींचा लाभ देण्यासाठी 6,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचे देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदीचा लाया दे तू शक्तीचं वरदान, तुझं वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज, गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज, गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.